नमस्कार. स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका आई कुठे काय करतेमध्ये अनघाच्या भूमिकेतून अभिनेत्री ashwini mahangade घरघरात लोकप्रिय ठरली. तिला या भूमिकेतून प्रेक्षकांचे भरभरून प्रेम मिळाले. मात्र नुकताच अश्विनीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अभिनेत्रीने तिच्या भाऊ मंगेश जगदाळेसोबतचे फोटो शेअर केले आणि लिहिलंय की माणूस निघून जातो खरा, पण त्याच्या आठवणी कधी त्रास देतात तर कधी खदखन हसायला भाग पाडतात. आपण केलेली अनेक कामं आणि आपल्या गप्पा या सगळ्यात तुला समजून घेता आलेच नाही. तुला वेळ देता आला नाही. ही सल कायमच आहे. मंगा, तुझी खूप आठवण येते. हॅपी बर्थडे भाई. अशी भावूक पोस्ट शेअर करत अश्विनीने तिचे दुःख व्यक्त केले आहे. अश्विनीने आजवर नाटक, मालिका तसेच चित्रपट अशा तीनही माध्यमातून अभिनयाची छाप उमटवली आहे. आधी बसू मग बोलू गोलपिठा या नाटकात तिने काम केले. तसेच अस्मिता या मालिकेत तिने मनाली हे पात्र साकारले होते. याशिवाय तिने बॉईज महाराष्ट्र शाहीर या चित्रपटात देखील काम केले व लवकरच ती धर्मरक्षक अहिल्याबाई होळकर या चित्रपटात झळकणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अनघा म्हणजेच अभिनेत्री ashwini mahangade हिने साकारलेल्या भूमिका आवडतात का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.